जलजीवन मिशनच्या माध्यमातून शासनाने गाव पाणीदार करत महिलांच्या डोक्यावरील हंडा उतरवला असा प्रचार करण्यास सुरुवात केली. मात्र प्रत्यक्षामध्ये चित्र यापेक्षा वेगळे असल्याचे कर्जत तालुक्यातून समोर आले आहे. तालुक्यातील चाफेवाडी येथील एक गाव पाच वाड्यांसाठी झालेली जलजीवन मिशन भर उन्हाळ्यात आटल्याने योजनाच फसली आहे. तर पाण्यासाठी पुन्हा महिलांना डोक्यावर हंडे घेत नदीमध्ये खड्डे खणून त्यातून पाणी जमावे करत लागत असल्याने भयान वास्तव आहे. दरम्यान ग्रामीण पाणी पुरवठा विभाग देखील हतबल झाल्याने बाकीच्या योजनांचे काय असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. कर्जत तालुका हा आदिवासी बहुल तालुका म्हणून ओळखला जातो. उन्हाळ्याला आता सुरुवात झाल्याने उन्हाच्या झळांसोबत आता तालुक्यातील डोंगम दुर्गम भाग असलेल्या परिसरामध्ये पाणी टंचाईची झळ बसायला सुरुवात झाली आहे. तालुक्यात शासनाच्या जलजीवन मिशनचे काम काही भागांमध्ये पूर्ण झाल्याने त्या वाड्यांचा विचार यंदा पाणी टंचाई कृती आराखड्यात केला नाही. मात्र उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच जलजीवन मिशनचे उद्योग कोरडे पडल्याने ग्रामस्थांची इकडे आड तिकडे विहीर अशी अवस्था झाली आहे. तालुक्यातील चाफेवाडी या महसुली गावाच्या हद्दीतील पाच वाड्यांसाठी जलजीवन मिशनच्या माध्यमातून एकोणसत्तर लाख रुपयांची योजना मंजूर झाली. यामध्ये चाफेवाडीसह मेंगाळवाडी, वडाचीवाडी, टेपाचीवाडी, पादीरवाडी व शाळेची वाडी असा वाड्यांचा समावेश आहे. तर डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये कार्यारंभ आदेश मिळाला. या योजनेचे काम जून दोन हजार तेवीसमध्ये पूर्ण देखील झाले. गावात नळ आले, ग्रामस्थांना पावसाळ्यात घरपोच पाणी देखील मिळाले. पण ऐन उमेदीच्या म्हणजेच उन्हाळ्याच्या काळामध्ये या योजनेचा उद्भव आटल्याने एका वडील देखील पाणी मिळणे मुश्किल झाले आहे. त्यामुळे ग्रामस्थांना आता बाजूच्याच कोरड्या ठाक असलेल्या पोशीर नदीवर खड्डे खणून त्यात मिळणारे कळशीभर पाणी उन्हाचा झळा झेलत भरावे लागते. दरम्यान पाणी योजना असताना देखील जर कर्जत तालुक्यातील दुर्गम भागातील महिलांना डोक्यावर हंडा घेऊन आयुष्य कंठावे लागणार असेल तर योजना फक्त नावालाच का असा जळजळीत प्रश्न ग्रामस्थांकडून विचारला जातो. तर निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मागच्या वर्षी नेत्यांची पाणी दिले, मात्र आता पाणी दिले जात नाही. नेते आता मत मागायला येतील तेव्हा त्यांना आमच्या वाड्या वस्त्या दिसतील. मात्र कोण तो खासदार आम्ही दहा वर्ष पाहिला नाही, कोणीही निवडून या पण आम्हाला पाणी द्या अशी आर्त हाक ग्रामस्थ घालताना दिसतात. तेव्हा कोरड्या शासकीय योजनांना खराखुरा पाझर फुटणार तरी केव्हा या प्रश्नाला अद्याप तरी प्रतीक्षेची किनार आहे. मोतीराम पादीर, अग्रलेख.
तिची कामं नाही करता येत, कुठे लाकडाला नाही जाता येत, कुठे बाहेर फिरायला जाता नाही येत. आम्हाला पाणी पाहिजे.
दिवस
आखा दिवसभर आम्हाला पाण्यासाठी आम्ही राबतो.
शासनाचा टँकर येतो?
टँकर नाही येत, काय नाही अजून.
म्हणजे गेल्या वर्षी
देतात.
मागच्या वर्षी भरपूर.
नाही अजून कुणा टँकरच आली नाही अजून. कुणी जबाबदार म्हणजे केलीच नाही अजून.
बर बरोबर. यावेळी
नाही, नाही माहीत काही नाव आहे का खासदारा.
कधी आलाय का आपल्या भागात?
नाही आला, आलाच नाही, नाही.
म्हणजे ओळखच नाहीये.